तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. हा जो कापूस आहे तर तो 5 फुटाच्या वर जास्त वाढला होता, त्याच्यामुळे आपण याचा डायरेक्ट जो काही शेंडा आहे तर तो इथं खुडून टाकलेला आहे. मी स्वतः शेतकरी आहे. माझं जे शिक्षण आहे तर ते BSc agriculture झालेलं आहे, त्याच्यासोबतच ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट झालेलं आहे, 2 वर्षाचा कोर्स, असा टोटल 6 वर्षाचा जे एज्युकेशन आहे. तर ते आपल्या जमिनीचा जर विचार केला सगळ्यात अगोदर पहा तर ही काळाटीची जमीन आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल मी एक पोळा अमावस्येचा व्हिडिओ टाकला होता आणि एकंदरीत त्याच्यात भरपूर सारे शेतकऱ्यांनी जे काही कमेंट केले होते की सर बाबा तुमच्या कापूस पिकाचं पूर्ण नियोजन कशा पद्धतीनं आहे तर ते तिथं सांगायचा प्रयत्न करा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सध्या आज पोळा आहे आणि सर्वप्रथम माझ्याकडून सर्व शेतकरी मित्रांना पोळ्याच्या तिथं खूप खूप शुभेच्छा. आणि एकंदरीत हा व्हिडिओ थोडा मोठा जरी झाला, 8-10 मिनिटाचा होऊ शकतो, त्याच्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एकंदरीत पूर्ण जे कापूस पिकाचं ज्या समस्या असतात आणि माझ्या स्वतःचा प्लॉट आहे हा 5-5.5 फुटाच्या आसपास सध्या गेलेला आहे, तर तो कसा गेलेला आहे आणि त्याचं नियोजन कशा पद्धतीनं आहे तर ते अतिशय थोडक्यात मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि थोडं पेशन्स ठेवून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, माझा हा स्वतःचा घरचा कापूस पिकाचा प्लॉट आहे. इथं साईडला तुम्ही माझं घरसुद्धा पाहू शकता. नेवासा तालुक्यातील लेकुरवाळे आखाडा या गावामध्ये माझं घर आहे. माझं पूर्ण नाव विशाल रामभाऊ शेंडगे आहे. कोणत्याही शेतकरी मित्रांना जर म्हणजे प्लॉट पाहायचा असेल तर अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यात आपलं गाव आहे, तर तुम्ही 100% आपल्या गावामध्ये येऊन व्हिजिट तिथं करू शकता. मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट पाहता आहे, आता हे झाडाचे आम्ही थोडे जे पानं आहेत तर ते इथं काढून टाकलेले, कारण तुम्हाला क्लिअर आपल्या ज्या झाडाला फळं किती लागलेले आहेत, म्हणजे बोंड आणि पाते किती लागलेले आहेत तर ते दिसण्यासाठी. परंतु हा बाकीचा जरी प्लॉट जर पाहिला तर ॲज it is आहे, भरपूर सारे पाते, भरपूर सारे बोंड तिथं लागलेले आहेत. तर ते कशा पद्धतीने लागलेले आहेत शेतकरी मित्रांनो? मित्रांनो, हा जो प्लॉट आहे तर तो 5 जूनची तिथं लागवड आहे. आणि एकंदरीत आपल्या जमिनीचा जर विचार केला सगळ्यात अगोदर पहा तर ही काळाटीची जमीन आहे. भुरकाट जमिनीमध्ये कापूस म्हणावं तसं येत नाही, परंतु ही काळाटीची जमीन आहे. दोन ओळीमधल्या अंतराचा जर विचार केला मित्रांनो तर दोन ओळीमधलं अंतर हे आपल्याला 5 फूट तिथं पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत दोन झाडामधल्या अंतराचा जर विचार केला तर 2 फुटाच्या आसपास आपल्याला दोन झाडामधलं अंतर तिथं पाहायला मिळतंय. आणि शेतकरी मित्रांनो, आज ह्या कापसाला 90 दिवस पूर्ण झालेले आहेत. आज 2 सप्टेंबर आहे, 90 दिवसाला 3 दिवस तिथं कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, ह्या फांदीचा जर विचार केला तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 ह्या फांदीला टोटल 15 बोंड तिथं लागू शकतात आणि 5 ते 7 बोंड सध्या लागलेले आहेत. आता ह्या फांदीचा जरी विचार केला तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 या फांदीला 3-4 बोंड आणि बाकीचे 5-6 पाते तिथं लागलेले आहेत. आता ह्या फांदीचा जर विचार केला तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 ह्या फांदीला 4-5 बोंड लागलेले आहेत आणि 13 पाते टोटल तिथं 13 बोंड लागण्याची शक्यता आहे, कारण थोडेफार पातेगळसुद्धा आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकते. परंतु सध्याच्या काळात तरी अजून काही आपल्या कापूस पिकात जी पातेगळ आहे तर ती तिथं झालेली नाही.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खत व्यवस्थापन नेमकं काय केलं आहे, त्याच्यासोबतच आपण फवारणी नियोजन कशा पद्धतीने केलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आतापर्यंत फक्त 2 फवारण्या आपण तिथं केलेल्या आहेत. आता विषय काय, आमच्या तिकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये बोंडअळीचा वगैरे काहीच प्रादुर्भाव नाही आहे आणि बोंडअळी अजून आलेली देखील नाही. त्याच्यामुळं बोंडअळीसाठी आपण असं काही विशेष व्यवस्थापन तिथं आपल्या कापूस पिकाला करत नाही. आता हा जो कापूस आहे तर तो 5 फुटाच्या वर जास्त वाढला होता, त्याच्यामुळं आपण याचा डायरेक्ट जो काही शेंडा आहे तर तो इथं खुडून टाकलेला आहे. मी नेहमी नेहमी सांगत असतो, शेंडा खुडल्यामुळं आता 2-4 दिवस झालेले आहे. आता ह्या ज्या काही शेंड्याच्या साईडच्या ज्या फळफांद्या आहेत तर ते अशा प्रकारे जास्त वाढतात आणि जे पूर्ण कापूस आहे हा शेंड्याच्या साईडचा सुद्धा, तर हा तुम्हाला अजून महिन्याभरात पूर्ण जोडलेला तिथं पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर खत व्यवस्थापन सांगतो. ज्यावेळेस आपल्या कापूस पीक लागवड करून झाली होती तर त्यावेळेस आम्ही सुरुवातीच्या काळात म्हणजे महिन्याच्या आसपास 30 दिवसाच्या आसपास 20-20-0-13च्या 2 बॅगा प्रति एकरासाठी टाकल्या होत्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे दुसरं खत व्यवस्थापन आहे तर ते बऱ्यापैकी 2 महिन्याच्या आसपास केलं होतं, 60 दिवसाच्या आसपास. तर ते खत व्यवस्थापन म्हणजे पुन्हा एकदा 20-20-0-13 आणि त्याच्यासोबत जे काही पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट, पोटॅश जे आहे MOP potash, तर ते 50 किलो वापरलं होतं एका एकरासाठी. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, ह्याच खत व्यवस्थापनामध्ये मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो आणि एक ध्रुवी गोल्ड कंपनीचं एक मायक्रोन्युट्रिएंट असलेली बॅग येते, तर ती 50 किलो बॅग एका एकराला टाकली होती. त्याच्यामुळं पातेगळ वगैरे जे आहे तर ते आपल्याला सध्याच्या काळात पाहायला मिळत नाही. आणि जस्ट आता म्हणजे 75-80 दिवसाच्या आसपास प्रति एकरासाठी 2 बॅगा 10-26-26च्या टाकलेल्या आहे. तर एकंदरीत अशा पद्धतीचं जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते आपल्या कापूस पिकाला तिथं करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फवारणी व्यवस्थापनाचा जर विचार केला तर आता ही जी व्हरायटी आहे तर ही US agree seeds कंपनीची 7067 या नावाची व्हरायटी आहे. आता मी फक्त पर्टिक्युलर एखाद्या व्हरायटीचं नाव नाही सांगत, मी 7067 लावलेली आहे, सुपर कॉट लावलेली आहे, जय हो लावलेली आहे आणि त्याच्यासोबत 4708 एक 704 नावाची एक व्हरायटी लावलेली आहे, 4708 नावाची एक व्हरायटी लावलेली आहे. अशा वेगवेगळ्या कंपन्यांच्या व्हरायटी लावलेल्या आहे, असं काही द्वेष नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपलं फवारणी व्यवस्थापन राहिलं तर सुरुवातीच्या काळात 45-50 दिवसाच्या आसपास उलाला त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जे ऑक्सिजन आणि साप पावडर अशी फवारणी केली होती. त्याच्यासोबत 19-19 हे विद्राव्य खत वापरलं होतं. दुसरी फवारणी शेतकरी मित्रांनो, आता फवारणी करून 15 ते 20 दिवस झालेले आहेत. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण पोलीस वापरलं होतं शेतकरी मित्रांनो, 10 ग्रॅम 8 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. त्याच्यासोबत ॲम्बिशन वापरलं होतं 40 मिली <coughs> आणि 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर केला होता. त्याच्यामुळं हा जो प्लॉट आहे हा फक्त हेच झाड नका पाहू, तुम्ही म्हणता एकच झाड दाखवू राहिला, पूर्ण हा माझ्या पाठीमागे आहे, पूर्ण हा जो कपाशीचा प्लॉट आहे आता ह्या झाडाचा जरी विचार केला तर ह्या झाडाला सुद्धा तिथं बऱ्यापैकी सध्याच्या काळात आपण जर पाते धारणाचा जर विचार केला, तुम्हाला मोजून दाखवलं आहे, एकाच झाडाला जर तिथं सध्याच्या काळात 14-15 पाते भरताय आणि एका झाडाला कमीत कमी 10 ते 12 ज्या फळफांद्या आहेत अशा आडव्या, तर त्या तिथं आपल्याला खालच्या साईडच्या पाहायला मिळतील, वरच्या आपण सोडून द्या. म्हणजे टोटल 150 ते 200, 175 पाते धारणा सध्याच्या काळात झालेली आहे. आणि बोंड परिपक्वाचा जर विचार केला, 4 ते 5 बोंड एका फांदीला सरासरी आता बनलेले आहेत. तर सरासरी आपल्या कापूस पिकाला सध्या 40 ते 50 जे काही बोंड आहेत तर ते तिथं बनलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला फवारणी व्यवस्थापन सांगितलं, खत व्यवस्थापन सांगितलं, तुम्ही कोणत्याही कापूस पिकाचा विचार करा शेतकरी मित्रांनो. आता हे झाड पहा, थोडं मागं जा, या झाडाला असं भरपूर असे पाते धारणा वगैरे तिथं झालेली आहे. फक्त आता इथून पुढं बुरशीनाशक सांगायचं राहिलं शेतकरी मित्रांनो. दुसऱ्या फवारणीमध्ये मी जे टाटा कंपनीचं ताकद, ज्याच्यामध्ये हेक्झेकोनाझोल आणि कॅप्टन या नावाचं बुरशीनाशक आहे, तर त्याचा तिथं वापर केला होता. तर खूप जबरदस्त प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो आपला स्वतःचा. आता हे पहा, याचा पण शेंडा खुडलेला आहे मित्रांनो, याला सुद्धा बुडापाशी भरपूर जे पाते आहेत तर ते तिथं लागलेले आहेत. आता इकडच्या कापूस पिकाचा विचार करा, तेच झाड नाही तर ह्या कापूस पिकाला सुद्धा 1 2 3 3 बोंड आहेत आणि पुढं 4-5 पाते आहेत. म्हणजे सरासरी एक 8 ते 10 जे काही आहे, आपण 15 पण सोडून द्या, <coughs> 8 ते 10 जे काही पाते धारणा वगैरे तिथं झालेली आहे. आता ही 70-67 व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला दुसरी व्हरायटीसुद्धा मी दाखवतो, ह्याच प्लॉटच्या कडीला आहे, तर ती थोडी तिथं आपल्याला कमी वाढलेली पाहायला मिळते, परंतु त्या व्हरायटीचा जो फुटवा आहे, आपण हिचे काही शेंडे वगैरे खुडले नाही शेतकरी मित्रांनो. हिचा आपण शेंडा का खुडला नाही, तर ही फुटवा करते, ज्या फळफांद्या वगैरे आहेत तर ते आपल्याला तिथं जास्त वाढलेले पाहायला मिळतात. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतंही कापूस पीक असू दे, आपल्याला त्याला काही झाडाला काठ्या वगैरे बांधून ठेवायची गरज नाही. कारण सध्याच्या काळात म्हणजे सध्याच्या काळामध्ये तरी कोणी असं कापूस पिकाला पूर्ण जे काय म्हणतं डाळिंबासारखा बांधून ठेवतोय बाबा आणि आपण 50-60 क्विंटल कापूस पिकाचं उत्पन्न घेऊ शकतो. तर मी तरी स्वतः हे टार्गेट ठेवलेलं नाही. आपल्याला सरासरी 15 ते 20 क्विंटल जरी ॲव्हरेज भेटलं कमीत कमी आपल्याला, म्हणजे 15 ते 20 क्विंटल घेणं म्हणजे खूप सध्याच्या काळात मुश्किल आहे शेतकरी मित्रांनो. परंतु तेवढं आपण टार्गेट ठेवायचं, आपण त्याच्या आसपास कुठंतरी जायचं. आणि आता आमच्या तिकडे काय आहे नगरमध्ये, आता आम्ही हो जो कापूस आहे तर हा लगेच डिसेंबर एंडिंगपर्यंत जास्तीत जास्त काढून टाकतो आणि डिसेंबर एंडिंगनंतर काढून टाकल्यानंतर याच्यावरती डायरेक्ट कांदा वगैरे लावून देतो. त्याच्यामुळे दुसरं पीकसुद्धा आपल्याला तिथं घेता येऊ शकतं. आणि तुम्हीसुद्धा शेतकरी मित्रांनो हरभरा वगैरे यांसारख्या पिकाची तिथं सध्याच्या काळात तुमच्या इकडं लागवड करू शकता. आता ह्या व्हरायटी, त्या व्हरायटीमध्ये तिकडं दाखवा, त्या व्हरायटीमध्ये आणि ह्या व्हरायटीमध्ये खूप फरक आहे मित्रांनो. ह्या व्हरायटीचे जे बियाण्याचे पानं आहेत तर ते वेगळे आहेत आणि एकंदरीत याला पातेसुद्धा जे बोंड आहेत तर ते खाली चांगल्या प्रकारे परिपक्व व्हायला तिथं सुरुवात झालेली आहे. ही जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो तर ही आपली USचीच आहे, 704 नावाची नवीन व्हरायटी आलेली आहे. पण तिच्यापेक्षा हिचं जे बोंड आहे तर ते थोडं मोठं वाटलं होतं मला. पाठीमागच्या वर्षी मी प्लॉट पाहिला होता, तर इथं पहा तुम्ही, एकदम बुडाची फांदी आहे शेतकरी मित्रांनो. तर हिचं 1 2 3 4 5 6 पाते लागलेले आहेत आणि जे बोंड आहे मित्रांनो हे पहा, आता हे जे बोंड आहे तर ते थोडं टपकळ आहे आणि ह्या झाडाला सुद्धा आता 15 ते 20 जे बोंड आहेत <coughs> तर ते तयार झालेले आपल्याला तिथं पाहायला मिळत आहेत बुडाच्या साईडला. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला आपलं स्वतःचं जे कापूस पिकाचं नियोजन आवडलं आहे का तर ते देखील कमेंट करून सांगा. आता इथं एकदम दडपा दडपा व्हायला लागलेला आहे. त्या पलीकडच्या वाहनामध्ये तर झालेलाच आहे, तिथं तर व्यवस्थित चालता पण येत नाही, परंतु याच्यातसुद्धा दडपा झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपला कापूस पीक कसा वाटला आहे खाली कमेंट करून सांगा. का आता निश्चितच शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय म्हणजे तुमचा जो कापूस पीक आहे तर तो माझ्यापेक्षा 100 आणि 101% तिथं जबरदस्तच असणार आहे. पूर्ण जर नियोजन फॉलो केलेलं असेल तर आपल्या कापूस पिकाच्या 50% का होईना तुमचा कापूस पीक तिथं जास्तीत जास्त उत्पन्न देऊ शकतोय. कारण मी पण स्वतः माझ्या जे काही शेतामध्ये नेहमी नसतो, मी जॉबला असतो, त्याच्यामुळं 15 दिवसाला महिन्यातून दोनदा तीनदा घरी येत असतो आणि एकंदरीत जे नियोजन आहे तर ते तिथं करत असतो, मी शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश काय, मी स्वतः शेतकरी आहे, माझं जे शिक्षण आहे तर ते BSc agriculture झालेलं आहे, त्याच्यासोबतच ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट झालेलं आहे, 2 वर्षाचा कोर्स, असा टोटल 6 वर्षाचा जे एज्युकेशन आहे तर ते मी ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये केलेलं आहे. आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, मी गेल्या 7-8 वर्षापासून वेगवेगळ्या रोज शेतकऱ्यांना तिथं भेटत असतो, शेतकऱ्यांचे अनुभव घेत असतो आणि तेच अनुभव मी अवगत करून तुम्हाला तिथं पाठवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती 2 लाख सबस्क्रायबर तिथं पूर्ण झालेले आहे, इंस्टाग्राम पेजवरती 2,60,000 फॉलोअर्स तिथं कंप्लीट होऊन गेलेले आहे. फेसबुकवरती अगोदर 1 लाख झाले होते, परंतु ते पेज हॅक झालं आणि आता परत पुन्हा एकदा आपण जोमाने सुरुवात केली तर 50,000 फॉलोअर्स सबस्क्रायबर जे असतात तर ते तिथंसुद्धा कंप्लीट झालेले. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपल्या कापूस पिकाचं नियोजन कसं आहे खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.